महापालिकेच्या वतीने गरीब विद्यार्थ्यांना लॅपटॉप वाटप करण्यात आले असले तरी या खरेदी प्रक्रियेत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप नगरसेवकांनी महापालिकेच्या सर्वसामान्य सभेत केला. नगरसेवकांनी सांगितले की 35,000 रुपये किमतीचे लॅपटॉप तब्बल 50,000 रुपयांना खरेदी करण्यात आले असून त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे लॅपटॉप वापरले गेले आहेत. त्यामुळे यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. अधिकाऱ्यांकडून सफाई देताना सुमारे 9,000 रुपये सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशनसाठी खर्च झाला असल्याचे सांगितले गेले. मात्र नगरसेवकांनी यावर नाराजी व्यक्त केली. नगरसेवक रवी साळुंखे यांनी लॅपटॉप वाटप केल्यानंतर ते पुन्हा परत का मागवले गेले असा सवाल उपस्थित केला.
लॅपटॉपचा जो विषय आहे, गेले महिनाभर हे मीडियामध्ये चर्चा होत चाललेली आहे. त्या लॅपटॉपबद्दल मला एक विचारलं की तुम्ही कंपनी जी दिलाय, HP company एक चांगली कंपनी आहे, खरोखर ती कंपनी ओरिजिनल दिलाय का सेकंड दिलाय ते पण चौकशी करा. आणि परत त्यांनी लॅपटॉप वापस मागून का घेतले? जवळजवळ 12-13 लॅपटॉप वापस मागून घेतले. का मागून घेतले वापस लॅपटॉप? तुम्ही जे देतो एक विद्यार्थ्यांना तो का शिकून मोठा होऊन म्हणून तुम्ही महानगरपालिका जनतेच्या पैशातून त्यांना देता आणि त्याच्यामध्ये परत त्यांनी हे ह्याच्यामध्ये गोंधळ करता लॅपटॉपमध्ये आणि परत मागून घेतले लॅपटॉप त्याच्याकडून. कशासाठी मागून घेतलं त्यांनी? हो, वापस काय घेतलं? ते मागच्या वेळी तुम्ही कंडिशन चेक केला नाही. आता जे आपण नाशिक सांगितलं की त्यांना 1 कोटी रुपये दिला म्हणून तुम्ही देणार आहे, त्याला काय प्रोसिजर आहे की? मग तुम्ही जे देते वेळी लॅपटॉप काय व्यवस्थित चेक केला नाही? हे कुठलं जनतेच्या पैसे, कोणाच्या ह्याचे पैसे नाही ते. ते देतो तुम्ही त्यांना व्यवस्थित चेक करून द्यायला पाहिजे ना त्यांना, आणि वापस तुम्ही त्यांच्याकडून लॅपटॉप घेता, याचं काय उत्तर नाही क्लिअर होतं.
याचे समाधानकारक उत्तर अधिकाऱ्यांकडून मिळाले नाही. महापौर मंगेश पवार यांनी या प्रकरणाची सखोल तपासणी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे लवकरच या खरेदी प्रक्रियेची चौकशी होणार आहे.